नमस्कार, मी शुभम बेडामकर. बातमी येत आहे अंधेरी विधानसभेतून. अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यसम्राट चषक 2025चं आयोजन करण्यात आलं असून आज सामन्याचा दुसरा दिवस आहे. सलग 2 दिवस 32 सामन्यांची खुली टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित केली गेली आहे. आजच्या दुसऱ्या दिवसाचं खास आकर्षण होतं ते म्हणजे माजी खासदार आनंद गीते. आनंद गीते यांनी देखील उपस्थिती लावून संजय मानाजी कदम यांचे कौतुक करत म्हणाले की,
कार्यसम्राट चषक संजय कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा आयोजित केला जातो. अतिशय उत्साहानं या कार्यसम्राट चषकामध्ये याच भागातील जे संघ आहेत ते सहभागी होतात. सर्वच संघ स्थानिक आहेत आणि ही स्पर्धा निशुल्क आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही, कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही आणि तरीसुद्धा फर्स्ट प्राईज 1 लाखाचा आहे. <laughs> हे कौतुकास्पद आहे. हा अनुभव तसा बघायला गेलं तर क्रिकेट जगतातला थोडासा वेगळा आहे, परंतु संजय कदम आणि त्याचे सर्व सहकारी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा नेहमीच तरुणाईला खेळासाठी प्रोत्साहित करत असतो. त्यात संजय मानाजी कदम यांची 2 दिवस असणारी कार्यसम्राट चषक स्पर्धा ही उत्तम उदाहरण आहे. या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी माजी tennis ball legend cricketer Chandrakant Shinde, Rishi Vaidya यांनी भेट दिली आहे. त्यांनी स्पर्धेचे आयोजक संजय कदम यांचे मन भरून कौतुक केलं.
मयाने मला आमंत्रित केलं आणि संजय कदम साहेबांना हॅट्सऑफ की एवढी चांगली टुर्नामेंट आयोजित केली आहे. याचं कारण असं मी सांगतो हॅट्सऑफचं, कारण आपला जो एरिया आहे, एरियातले खेळाडू आहेत आणि त्या खेळाडूंना कुठे वाव मिळत नाही आणि तो वाव त्यांनी इथे मिळवून दिला आहे. आणि नुसतं मिळवून नाही दिला आहे तर अशा लेवलला मिळवून दिला आहे की ग्राउंडची अरेंजमेंट बघा, टुर्नामेंटची अरेंजमेंट कसली जबरदस्त आहे, अंपायरिंग चांगली आहे, कॉमेंट्री चांगली आहे, प्रक्षेपण चांगलं आहे, म्हणजे बोलतात ना एकदम टोटल पॅकेज टुर्नामेंट सरांनी केली आहे.
फारच सुंदर टुर्नामेंट आहे, कारण विना प्रवेश टुर्नामेंट करणं सोपं नसतं आणि या सगळ्यांची मेहनत आहे की ती खरं तुम्हाला बघायला मिळते, कारण एंट्री आजकाल प्रत्येकजण पहिल्यांदा घेतो, तर ही विदाऊट एंट्री टुर्नामेंट आहे, मुलांना चांगली संधी आहे आणि ते त्याचा चांगला फायदा उचलतातच आहेत. त्यामुळे याच्यातले चांगले प्लेअर तुम्हाला ISPLमध्ये पण खेळताना दिसतील.
कार्यसम्राट चषक सारखी स्पर्धा प्रथमच संजय मानाजी कदम यांनी भरवली याबद्दल त्यांचे आभार मानले. वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.